सगळ्यांची प्रेमाने काळजी घेणारी, सगळ्यांसाठी सतत अवेलेबल असणारी तू स्वतःसाठी अवेलेबल असतेस का ग? खरंच स्वतःवर प्रेम करतेस तू? स्वतःची काळजी घेतेस? असा प्रश्न केतकीने स्वतःला विचारला. पटकन उत्तर मिळालं नाही. दुसरा विचार एक मनात आला. विमानामध्ये अनाउन्समेंट करतात, केबिनमधला हवेचा दाब कमी झाल्यानंतर ऑक्सिजन मास्क खाली येईल, तो प्रथम स्वतःला लावा आणि मग दुसऱ्यांना मदत करा. ह्याचा अर्थ आज तिला कळला, आपण जर स्वतःला प्रथम ऑक्सिजन मास्क लावला नाही तर आपण दुसऱ्यांना कशी मदत करणार, कारण आपण मदत करायच्या स्थितीतच नसू. अशा परिस्थितीमध्ये केतकीने कोणता मार्ग काढला हे आजच्या गोष्टीमध्ये आपण बघूयात. त्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये, Nurtured Insight परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. केतकीकडे तिची मावशी आणि मुलगी राहायला आलेले होते. मावशीच्या लेकीला बरं नव्हतं, बेडरेस्ट सांगितलेली होती. मावशी गावाकडे राहायची, त्यामुळे मुंबईसारखे उपचार उपलब्ध नव्हते. केतकीने लागलीच सांगितलं, ये की माझ्याकडे, विचारायचं काय त्यात, मी आहे ना. आणि घरातल्या तिघांनीही फुल सपोर्ट केला. पण तिच्या मुलांच्या होत्या परीक्षा, त्याच्यावरती त्यांच्या सगळ्या पुढच्या गोष्टी, करिअर अवलंबून होतं. नवरा जो सकाळी कामाला जायचा तो रात्रीच यायचा. सगळं काम केतकीवरती पडत होतं. ऑफिसमध्येही काम वाढलेलं होतं. मावशी लेकीमध्ये गुंतलेली असायची. केतकीची खूप ओढाताण होत होती. आज तर ती खरं खूप आनंदात घरी आली. त्यांच्या ऑफिसमधल्या काही मंडळींनी एकत्र येऊन नाट्य स्पर्धेत भाग घ्यायचं ठरवलेलं होतं. केतकीच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय म्हणजे नाटक. तिने लागलीच मेन रोलला होच सांगितलं. घरी येत होती, डोक्यामध्ये फक्त आणि फक्त नाटकाचे विचार घोळत होते. मी कसा संवाद म्हणेन, कसं कसं आपण करायचं आहे, अशा असंख्य गोष्टी तिच्या मनामध्ये घोळत होत्या. त्या विचारात तिने घरात पाऊल टाकलं. केतकीने हसत हसत सांगितलं, अगं मावशी तुला काय सांगू, आम्ही नाट्यस्पर्धेत भाग घेतलेला आहे आणि मुख्य रोल मी करणार आहे. मावशीचा चेहरा अगदीच कडवट झाला. मावशीच्या डोक्यावरती आठ्या होत्या आणि ती म्हणाली, झालं, कल्याण झालं. ऑफिसला जातेस त्यामुळे आधीच घराकडे तुझं दुर्लक्ष होत आहे. घराचा काय अवतार झालेला आहे बघितलं का तू? तो तेलाचा डबा ठेवतेस तिथे बघ जरा किती काळं झालेलं आहे, सगळीकडे तेल तेल झालंय, किती जळमट झालेली आहे घरामध्ये, आणि नाटकात काम करणार. केतकीला खूप ओशाळल्यासारखं झालं. एक प्रकारचा अपराधीपणा तिच्या मनामध्ये आला. खरं तर इतकी दमून आली होती, तिला एक फक्कड चहाची गरज होती. मावशी एवढं सगळं बोलून लेकीच्या खोलीमध्ये निघून गेली. तिच्याबरोबर गप्पा मारत बसली. केतकीच्या मनात आलं, काय करणार ना, बेड रेस्ट दिलेली आहे, कंटाळून जाते बिचारी, मावशीला बसायलाच पाहिजे तिच्याबरोबर. लागलीच दुसरा विचार आला, मीही दमून आलेले आहे, मीही खूप गोष्टी घरातल्या करते आहे आणि त्यांच्यामुळे माझंही काम वाढलेलं आहे. मावशींनी एक कप चहा द्यायला काहीच हरकत नव्हती. मग म्हणाली, मावशीने कशाला विचारायला पाहिजे, मी विचारलं का स्वतःला? असं म्हणून तिने एक छानसा फक्कड चहा करून घेतला. निवांतपणे पहिल्यांदा चहा प्यायली. स्वतःची काळजी पहिल्यांदा घेतली. नंतर घर स्वच्छ आवरलं. झोपताना मावशीला म्हणाली, मावशी मला अगदी मान्य आहेस, तू मोठी आहेस, अगदी काळजीपोटी सांगतेस, पण नाटक हा माझा खूप आवडीचा विषय आहे आणि मला लकीली त्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल मिळतो आहे. मी हे नाटक करणार आहे. मावशीच्या डोक्यावर परत आठ्या होत्या. त्यावरती केतकीने सगळी परिस्थिती जशी आहे तशी मावशीच्या समोर मांडली.
ती म्हणाली, मी घरामध्ये कुठेही कमी पडत नाही आहे. सकाळी उठून सगळा स्वयंपाक करून जाते. आज माझ्याही काही गरजा आहेत, मानसिक आणि भावनिक, आणि ही भावनिक गरज नाटकामध्ये काम करण्याची माझी आहे आणि मी नाटकात काम करणार. तुम्ही दोघी आलेले आहात, मला त्याचा खूप आनंद आहेच आहे, पण माझ्यावरती त्यांनी काम पडतं आहे. त्यामुळे ज्या वेळेला तुझी लेक झोपलेली असेल ना, त्यावेळेला थोडं घरकाम करत जा. सगळ्यांनी एकत्र काम केलं तर कामाचा ताण कमी होईल. आत्ता मुलांच्या परीक्षा आहेत, त्यामुळे मुलं कामात मदत करू नाही शकत. ती मुलं सगळी स्वतःची कामं स्वतः करता आहेत. त्यांचा कुठचाही भार माझ्यावरती नाही. त्याच्यामुळे मला जरा तुझी मदत लागेल आणि ही मदत सुद्धा तुझ्या कामासाठीच आहे. मावशीला एक क्षणभर हल्ल्यासारखं झालं. परिस्थितीची जाणीव झाली. केतकी मात्र आपल्या निर्णयावरती ठाम राहिली आणि पुढे म्हणाली, अगं घर आहे हे, ही काही शोरूम नाही आहे, त्यामुळे एखादं जळमट असलं तर असू दे, काहीही फरक पडत नाही त्याने. आपल्याला व्यवस्थित सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी मिळता आहेत ना, हे बघूयात. तुझ्या लेकीची काळजी व्यवस्थित घेतली जातीये ना, हे बघूयात. आणि तिची जशी काळजी आपण घेतो आहोत तशी मीही माझी काळजी घ्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी नाटकात काम करणार. केतकी स्वतःसाठी किती छान पद्धतीने उभी राहिली नाही? ह्याच्यामुळे दुसरे पर्याय सुद्धा आले. त्यांच्या गावाकडनं एक विश्वासू बाई घरी आली, जिने कामाचा अतिरिक्त भार उचलला. त्यामुळे घरच्या गोष्टी सुरळीत व्हायला लागल्या. मावशीही काम करायला लागले. ज्या वेळेला केतकी स्वतःसाठी उभी राहिली त्यावेळेला बाकीच्या लोकांनीही मुकाटपणे तिला साथ दिली. नवीन वर्षात आपण जातो आहोत, पण त्याच्या आधीच केतकीला नुसते नवीन कपडे घालणं किंवा चेहऱ्याची काळजी घेणं म्हणजे स्वतःची काळजी घेणं असा अर्थ होत नाही हे उमजलं.
ह्या नवीन वर्षामध्ये स्वतःची काळजी म्हणजे नक्की काय हे आपण बघणार आहोत. तुम्हालाही स्वतःची काळजी घ्यायची आहे का? तर मग चॅनल बघत राहा, बाकीच्या गोष्टीही या चॅनलवरच्या बघत राहा. आपली वाटचाल स्वतःची काळजी घेऊन पुढे चालू राहणार आहे. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.